आज स्वाभिमान संघटना व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व या भागातले सर्व जनता रस्त्यावर उतरली होती. तसेच अपघातात मृत्यू झालेले त्यांचे नातेवाईकही आज रस्त्यावर होते. तुम्ही दुपारी बघितलं असेल का हजारोच्या संख्येने लोक आज रस्त्यावर आली होती. पूर्ण चक्काजाम आंदोलन सुरू होता. हे आंदोलन सुरू असताना आपल्यासारख्याच चॅनेलच्या माध्यमातून जे लाईव्ह झालं आणि विधानसभेत त्याचं सर्व आमदारांनी तो विषय लावून धरला का या रस्त्यात जवळजवळ आज तीनशे साडेतीनशे लोकांचा बली गेला आहे आणि जर अशा ठेकेदारांना जर ब्लॅकलिस्ट केला नाही आणि त्यांची जर एस I T चौकशी लावली नाही तर असे आ- आ- दुसरे ठेकेदार मस्तावत जातील. म्हणून तात्काळ इथल्या स्थानिक आमदारांनी माननीय शांताराम मोरे साहेब शांताराम मोरे साहेब यांनी तो प्रश्न विधानसभेत मांडला. माननीय प्रवीण दरेकर साहेबांनी तो प्रश्न विधानसभेत मांडला आणि तात्काळ त्याला ब्लॅकलिस्ट केलं आहे आणि लवकरच त्याची एस I T मार्फत चौकशी होईल. असं सुरू असताना तुम्ही आंदोलनात आज सुरू असताना त्याची बहीण मोनिका पानवे, जी जिजाऊ संघटनेची जिल्हाध्यक्ष आहे ठाण्याची, ती त्या ठिकाणी येऊन त्या आमच्या ताईने आमचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला, आमच्या आंदोलनात विरोध दाखवण्याचा प्रयत्न केला. पण आंदोलनामध्ये असलेले सगळे सुशिक्षित नागरिक आणि समजदार वर्ग असल्यामुळे तिच्या कुठल्याही शब्दाला प्रतिउत्तर न देता पोलिसांनी तिथं सहकार्याची भूमिका दाखवून आणि आमच्या सर्व आंदोलकातील कार्यकर्त्यांनी सहकार्याची भूमिका दाखवून तिला आंदोलनातून तिला कार्यकर्त्यांनी तिला पलता पाय थोडं केलं, अशी परिस्थिती तिची केली. पण आंदोलन चिरडलं नाही. जो सत्याचा न्याय असतो तो थोडा उशीर लागतो, पण तो निश्चितपणाने मिले मिळाला. मी नक्कीच सर्व आमदार व मंत्रिमहोदयांचा आभार मानेन का आपण या भागातील नागरिकांना आज न्याय दिला. एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगतो. धन्यवाद.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.